असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम आहे. आज दुपारपर्यंत सोयाबीन बाजारात कालच्या तुलनेत सुधारणा होती. तर सोयाबीनचा भाव नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी डॉलर प्रति बुशेसवर होता. सोया तेल आणि सोयापेटचा भाव मात्र स्थिर होता. सोया तेलाचा बाजार चाळीस पॉईंट एकाहत्तर सेंट प्रति पाऊंडवर होता. सोयापेटचा भाव तीनशे साठ डॉलर प्रति टनावर होता. देशातही सोयाबीनचा भाव काहीसा सुधारलाय. प्रक्रिया प्लांटचा खरेदीचा भाव चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान खरेदी सुरू होती. बाजार समित्यांमध्ये भाव सरकारी तर बाजार समित्यांमध्ये भाव सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.